नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये मस्त असे कुरकुरीत पालक भजी बनवूया. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहे. पालक भज्यामध्ये कांदे हे आवर्जून घाला, मस्त असं कुरकुरीतपणा आणि पालक भजीला चवही अजून वाढते. त्यानंतर मी अर्धी जुडी पालकची घेतली आहे व ती अशा प्रकारे आपण चिरून घेऊया. त्यानंतर उभा कापलेला कांदा आणि पालक हे एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून टाकून घेत आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी नऊ ते दहा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या व अर्धा चमचा जिरे घालून बारीक दळून घेत आहे. आता हे सुद्धा वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सुके मसाले घालूया. तर इथे मी लाल तिखट एक छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, धना पावडर एक चमचा, हिंग पाव चमचा, हिवाळा आहे म्हणून इथे मी तीळ घातली आहे दोन चमचे, मीठ चवीनुसार आणि ओवा अर्धा चमचा. हे सगळे सुके मसाले भज्याच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. खाण्याचा सोडा टाकून घेत आहे पाव चमचा. तर हे भज्याचं मिश्रण एकजीव करायच्या आधी मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवत आहे, म्हणजे तोपर्यंत तेल तापेल. आता आपण हे भज्याचं सुकंच मिश्रण एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतील. आणि त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. तर इथे बेसनाचा वापर फार कमी होतो, म्हणजे अगदी कांदे आणि पालकला चिटकेल एवढंच आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे बेता बेताने. आणि इथे मी मिक्सरमध्ये जे वाटण वाटलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हलकंसं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एक अर्धा कप पाणी होतं. तर आता मी हे सगळं मिश्रण एकजीव करून घेत आहे. तर इथे मला थोडंसं बेसन कमी वाटलं म्हणून मी अजून बेसन घेतलं आहे आणि पाण्याचा शिपका देऊन भज्याचं मिश्रण कालवून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता तेलही मस्त तापलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि अशा प्रकारे सुटसुटीत आपल्याला भजे काढून घ्यायचे आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे भजे काढून घेतले आहे आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून आपल्याला कुरकुरीत भजे तळून घ्यायचे आहे. तर भजे मस्त असे पिवळसर सोनेरी रंगाचे होतात आणि ते छान असे कुरकुरीतसुद्धा लागतात. तर अशाच प्रकारे मी सगळे भजे एक एक करून तळून घेणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.